ರಾಜ್ಯೋತ್ಸವ ಮೆರವಣಿಗೆ ಹೊರಟು ಹೋಗುವ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿನ ವಿವಿಧ ವ್ಯಾಪಾರ ಸಂಸ್ಥೆಗಳ ಫಲಕಗಳ ಮೇಲೆ ಇರುವ ಮರಾಠಿ ಮತ್ತು ಇಂಗ್ಲಿಷ್ ಭಾಷೆಯ ಅಕ್ಷರಗಳ ಮೇಲೆ ಬ್ರಷ್ ಹಚ್ಚಲಾಗಿದೆ. ನಿಯಮಾನುಸಾರ 60% ಕನ್ನಡ ಭಾಷೆಯ ಅಕ್ಷರಗಳನ್ನು ಬರೆದು ಉಳಿದ ಮರಾಠಿ ಹಾಗೂ ಇಂಗ್ಲಿಷ್ ಅಕ್ಷರಗಳ ಮೇಲೂ ಬಣ್ಣ ಹಚ್ಚಿರುವುದರಿಂದ ವ್ಯಾಪಾರಿಗಳು ತೀವ್ರ ವಿರೋಧ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ಕನ್ನಡಪರ ಸಂಘಟನೆಗಳ ಒತ್ತಡಕ್ಕೆ ಮಣಿದು ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆ ಆಯುಕ್ತೆ ಶೋಭಾ ಬಿ ಅವರು ವ್ಯಾಪಾರಿಗಳ ವಿರೋಧವನ್ನು ತಿರಸ್ಕರಿಸಿ ಈ ಕ್ರಮ ಕೈಗೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಸರ್ಕಾರಿ ಕಚೇರಿಗಳಲ್ಲಿ ಕನ್ನಡ ಭಾಷೆಯ ಬಳಕೆ ಹೆಚ್ಚಿಸಬೇಕು ಮತ್ತು ಕನ್ನಡಕ್ಕೆ ಆದ್ಯತೆ ನೀಡಬೇಕು ಎಂಬ ಆದೇಶ ಹಿಂದಿನಿಂದಲೇ ನೀಡಲಾಗಿತ್ತು. ಆದರೆ ಆ ಆದೇಶದ ತಪ್ಪು ಅರ್ಥ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಕನ್ನಡ ಹಾಗೂ ಇಂಗ್ಲಿಷ್ ಭಾಷೆಯ ಫಲಕಗಳನ್ನು ಅಳಿಸಲು ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆ ಮುಂದಾಗಿದೆ. ಈ ಸಂಪೂರ್ಣ ಕ್ರಮದ ನಂತರ ಸೀಮಾ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಆಕ್ರೋಶದ ಅಲೆ ಎದ್ದಿದೆ. ಕನ್ನಡ ಸಂಘಟನೆಗಳ ಭೀತಿಯಿಂದ ಬೆಳಗಾವಿ ನಗರದ ಚೆನ್ನಮ್ಮ ವೃತ್ತದಿಂದ ಕಾಗದಿ ಮತ್ತು ಶನಿವಾರ Khut ಗಣಪತಿ ಗಲ್ಲಿಗಳವರೆಗಿನ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿನ ಮರಾಠಿ ಹಾಗೂ ಇಂಗ್ಲಿಷ್ ಅಕ್ಷರಗಳ ಮೇಲೆ ಬ್ರಷ್ ಹಚ್ಚಿ ಬಣ್ಣ ಹಚ್ಚಲಾಗಿದೆ.
आज व्हॉट्सॲपवर महानगरपालिकेचे अधिकारी, आणखीन पोलीस, हे महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी जे इंग्रजी बोर्डावर पांढरं पासणं, मराठी बोर्डावर पांढरं पासणं असा प्रकार चालू आहे. हा प्रकार जर पाहिला तर 1 नोव्हेंबरच्या आधी कोणत्याही परिस्थितीत या प्रशासनाला आणि इथल्या अधिकाऱ्यांना बेळगावमध्ये वातावरण बिघडवायचं आहे आणि महाराष्ट्र एकीकरण समिती सतत त्यांना सहकार्य करत असतेवेळी अशा लोकांना इथलं प्रशासन पाठीशी घालतंय. गेल्याच आठवड्यात कन्नड वेदिकेच्या लोकांचा एक मोर्चा गेला होता कॉर्पोरेशनवर, तर एक पोलीस अधिकारी तो कॉर्पोरेशनचं गेट उघडून देत होता. ही या लोकांची प्रवृत्ती आहे. यामुळे कदाचित उद्या काय घडलं वाईट बरं तर याची संपूर्ण जबाबदारी ही कर्नाटक सरकारवर राहील, इथल्या प्रशासनावर राहील. आणि हे त्यांना जर टाळायचं असेल तर अशा लोकांना ताबडतोब अटक करून यांच्यावर केसेस भराव्या आणि या भागात, बेळगावसारख्या भागात शांतता प्राप्त करण्यासाठी सहकार्य करावं. कारण महाराष्ट्र एकीकरण समिती कायम प्रशासनाला सहकार्य करतच आलेली आहे आत्तापर्यंत. त्या ह्याचा हेतूचा फायदा घेऊन इथल्या प्रशासनाच्या लक्ष घालावं आणि इथल्या अधिकाऱ्याने आणि हे तात्काळ थांबवावं. न होऊन काय घडलं तर याची संपूर्ण जबाबदारी कॉर्पोरेशन कमिशनर, कॉर्पोरेशन अधिकारी आणि इथलं प्रशासक हे जबाबदार राहील असं मी जाहीररित्या त्यांच्यावर आरोप करतोय. कारण हे आता अलीकडच्या 2 महिन्यात कॉर्पोरेशनचं काम हे काय नाही आहे. कॉर्पोरेशनला भरपूर कामं आहेत, रस्ते आहेत, गटारे आहेत, भरपूरशी कामं आहेत. त्यांना काय बोर्ड आणि हे काढण्याचा एका धंदा नाही यांचा. त्यांनी कृपा करून असे धंदे करू नयेत आणि बेळगावच्या शांततेचा सलोखा बिघडू नयेत याची खबरदारी.
Vinod Kolkar, KMM News, Belagavi.